ह्या भागातील जनतेने मला निवडून दिलेलं आहे आणि मी एक शिक्षकी पेशातला मनुष्य असल्यामुळे या भागातील जनतेच्या बाजूने मी असणार आहे. जनतेला जे हवं आहे, जनतेचे जे म्हणणं आहे, त्यांची बाजू घेऊन मी माझं काम ह्या सगळ्या विभागामध्ये करणार आहे. जे जे जनतेच्या विरोधात असतील किंवा जनतेला अडचण असेल त्या ठिकाणी मी हे करणार नाही, तर जनतेच्या बाजूने मी राहील. आता शासन आलेलं आहे, मी एक शासनाचा प्रतिनिधी आहे. अनेक समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मग ते पालकमंत्री असतील किंवा संबंधित मंत्री असतील, आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, ह्या सगळ्यांना भेटून ज्या ज्या समस्या असतील, जे करणं आवश्यक आहे जनतेच्या दृष्टीने, जी जनतेची मागणी असेल ती पूर्ण करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. म्हणजे आम्ही एकाच पक्षाचे आहोत. शिवाय आमचं फार वर्षापासून म्हणजे ते स्वर्गीय विष्णूजी सवरा साहेब यांचं म्हणजे जवळजवळ 80पासून आमचा संपर्क आहे त्या घराण्याशी, आमचं संबंधित आहे. एक प्रकारचे आम्ही नातेवाईक सारखंच आहेत. आम्ही त्यांच्या संस्थेमध्ये मुख्याध्यापक म्हणून काम केलं आहे. त्यामुळे दोघांना एकत्र बसून आणि ह्या भागातील विकास कसा करता येईल याचं नियोजन करून आणि तशा पद्धतीने आम्ही या भागाचा विकास करू.